माठाची भजी.
माठाची नाही आहे Nikesh, काय?
मग कसली?
आलूच्या पानांची. श्रीयू, इकडे ये श्रीयू.
हे बघा. ए मंबर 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 मंबर.
हे बघ, हे बघ, मम बघ. दंदू मम बघ. आले.
अरे काकीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. आणि 10:30ला पाणी येतो आणि आमचे कधी पण येतो, मागे पुढे होतो, पण आमचे दोन नळ आहेत त्याच्यामुळे आम्हाला जमून जातो.
आणि 10:30चं टायमिंग नाही, कधी पण ना. आणि दोन नळ.
Hello everyone, welcome to your new blog.
Relax मध्ये बसलोय.
हा, रिलॅक्स मध्ये म्हणजे ही लवकर उठली, जेवण वगैरे बनवला आणि आज मला सुट्टी, मी उठलो एकदम आरामात.
आणि आज मी टणटणीत नाही, एवढी पण नाही आहे, पण बऱ्यापैकी आहे.
हा, पण हा 99% झालेली आहे. ओके, 1% फक्त कव्हर व्हायची आहे. आणि थोडं आता बरं वाटते जरा, घरामध्ये माहोल थोडं बरं वाटते, नाही तर आजारी माणूस बोलल्यानंतर एकदम बकास वाटतं.
आणि पहिली गोष्ट म्हणजे जर मी आजारी असेल ना तर हा पण स्वतःला आजारी समजून घेतो.
हा, आजारी म्हणजे काय, तो दिवसच खराब निघून जातो. मग हे होते, मग ते जेवण मला बनवा, भांडी घासा, बापरे.
आणि माझा नवरा बायकोचा बैल नाही आहे, हा बिलकुल नाही आहे.
हा, आजारपणात हेल्प करतो मी.
ते प्रेम आजारपण पण करतो असं पण, पण असं काही ना, प्रेमाने हेल्प केलेली चांगली असते. आणि ज्याचं बायकोवर प्रेम असतं तो नवरा हेल्प करतोच.
ओके.
Nikesh पहिल्यापासूनच मला सगळ्या कामात हेल्प करतो आणि माझी केअर पण घेतो. सो तुम्ही मिनी ब्लॉग्समध्ये वगैरे बघितलं असेल आणि बाकीचे ब्लॉग्समध्ये वगैरे पण बघितलं असेल, तो माझ्यासोबत नेहमीच असतो, सगळ्यासाठीच नेहमी असतो.
बघितला असाल, बघितलेला असालच तुम्ही.
सो असू दे, चला. तर श्रावण महिना स्टार्ट झालेलाच आहे आणि आजचा शनिवार आहे, श्रावणातला दुसरा शनिवार आहे.
शनिवार.
आणि आमचा पहिला शनिवार असाच गेला, बोर, आजारी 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 करत. सोमवार पण आमचा तसाच गेला. त्याच्यामुळे आज आम्ही असा प्लॅन केलेला आहे, सक्सेस होईल की नाही ते मला माहिती ना, हा माझा प्लॅन आहे.
हा बोल,
आज आपण जाणार आहोत इथे आपल्या हनुमानाच्या मंदिरात.
कुठे
जायचं की नाही बघा, फसवशील.
जाऊया?
हा बोलतोय जा, हा बोलतोय जाऊयात.
पंचमुखीला जाऊया.
तुम्ही पण ब्लॉगमध्ये बघाल, नेईल की नाही काय माहिती. सो आज माझी मस्त रिलॅक्स बसले, मग सगळी कामं आटपली, फक्त कपडे मशीनला हाच लावणार आहे बोलतोय.
ब्लँकेट पण धुवायचे आहेत.
आणि आज मस्त ऊन पडले म्हणून आम्ही ब्लँकेट धुवायचा प्लॅन केलाय.
पाणी पण आहे आमच्याकडे आज, नो प्रॉब्लेम.
आणि आज आमच्याकडे पाणी येणार आहे, त्याच्यामुळे आम्ही आज आहे ते पाणी यूज करू शकतो.
आणि आज रात्री येणार आहे.
तर आता कपडे धुवायच्या मार्गाला लागतोय. <laughs> आणि श्रियांची कामं पेंडिंग आहे. श्रियांचा फक्त ब्रेकफास्ट झालेला आहे,
आंघोळ करायची आहे अजून मला त्याची,
त्याचं आंघोळ. आणि सुट्टी असली की आमचा डॅडा आंघोळ आंघोळ
की मी आंघोळ करतो. हा आंघोळ शेण काय?
आंघोळ.
हा हा हा.
आणि श्रियांची आणि माझ्या दोघांची फक्त थोडी थोडी सर्दी आहे.
स्वतः बघतो, काम चालू करतो.
आणि आता इकडे चालू आहे आमचा ब्रेकफास्ट आणि हे पोराचं चाललंय खेळाचे टायमिंग. सो ब्रेकफास्टला काय आहे आज?
आज मस्त मस्त लापशी बनवलेली आहे.
लापशी बनवलेली आहे आणि मी काही अजून खाल्लेली नाही, म्हणजे मला नको आहे. मी मस्त माझं प्रोटीन पावडर प्यायलेली आहे, त्याच्यामुळे मला नको आहे. आणि काय चाललंय तुमच्या दोघांचं?
क्षण काय ना, आंघोळ करायची तो बघा.
श्रियन काय झालं बेबी?
आले बापरे. गुड मॉर्निंग बस सगळ्यांना, good morning.
Good morning बोल, good morning.
Say good morning everyone.
आम्हाला सर्दी झालेली आहे, आमचं नाक हे करतोय, काढायला लागेल जरा आता. पोटभर नाश्ता केला आणि केली सुरुवात कामाची. पहिले लावून घेतली मशीन, त्यात टाकलाय ब्लँकेट. आणि कालचे कपडे आमचे अजून असेच होते, कारण कडक ऊन होता, त्याच्यामुळे एकदम कडक कपडे होते.
पहिले पावसामध्ये कपडे सुकायचा लय प्रॉब्लेम होतोय आणि मशीनला काय मी ड्राय करत नाही. आता पहिले ब्लँकेट धुवून घेते आणि मग घरातले कपडे. एकदम असं ह्याच्यामध्ये बोलते ना मी.
साफसफाई आहे ना आमची, ही रोजची असते. जेवण झालं की पहिला गॅस पुसायचा, लादी, लादी म्हणजे ही वॉलची आणि
सगळं, कारण की फोडणीचे टिपके वगैरे असे उडतातच ना तेलाचे, त्याच्यामुळे मग मुंग्या वगैरे येतात चिकट चिकट, ते मला घाण वाटतं. मग आपलं रोज दुपारी जेवण झालं रात्री, हा रोजचं.
की रोजचा आहे, म्हणजे टेन्शन नाही. एखाद दिवस जर मला जर करायला लागलं ना,
मग मी बडबडता Nikesh, आता आजारी होते तेव्हा Nikesh 2 दिवस जेवण करत होता. Nikesh तर काय नाही, Nikesh ना इव्हन भांडी घासून तरी पण असं इथे असे टिपके वगैरे पांढरे राहतात त्याचे साबणाचे, तो फक्त जस्ट असं असं वरवरून घेणार, बाकी सगळीच घाण राहते.
हा
मला नाही जमत, मला सगळं क्लीन करायला लागतं रोजचं. जा आता बीटरूट पाजून घे पटकन.
ये ये इकडे या, आपण आपलं ब्लँकेट धुवूया.
श्रीयू, पाऊस नव्हता
पाऊस नव्हता आणि आता पावसाने
तेच तर ऊन होतं म्हणून ब्लँकेट धुतला. आणि
माहोल केला. आता काय करणार, आता कसा सुकणार आहे काय माहिती.
बाबू ड्रायरला लावून आपण बघूयात.
चल हा घे, डबल घे, डबल घे, डबल. अरे वा, हे बघ काय, ए मम बघ, मम बघ, मम बघ, मम बघ.
श्रीयू इकडे ये. श्रीयू हे बघ, हे बघ, मम्मा दंदू मम्मा आले.
हे काय,
येशील पटकन इथं भिजायला.
मम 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 मम.
माम माम माम. आता आंघोळ कोणाची करायची? माझा हात
सोड. ओके,
किती पाणी होता तरी याच्यामध्ये.
थोडं अजून पिळून टाकूया.
होईल होईल ना तसं पण.
हा होईल, थोडं पिळूया, चालेल ना, चालेल.
सिंगल घे ना, सिंगल नाही. आज रात्री सुकलं पाहिजे. ए चिंदू,
श्रियान आपला अम्ब्रेला घेऊन जा सोफ्यावर. पाऊस आलेला ना, तर आपण थांबलो अर्धा तास.
आम्ही अर्धा तास झालाय रेडी होऊन आणि बसलोय पाऊस जायची वाट बघत. निघालो म्हटलं जाऊ मंदिरात, संध्याकाळी पुन्हा पाऊस लागतो म्हणून आम्ही आत्ता दुपारीच रेडी झालोय. तर पावसाने सुरुवात केली, पाऊस नव्हता म्हणून पटकन रेडी झालो आणि निघालो. जायला निघणार तेवढ्यात पावसाने सुरुवात केली आणि सगळ्यांना झोपा आल्या, झोपा.
लवकर उठलोय.
तेव्हा त्याचे खिशे बघ.
स्टाईल बघा, आम्ही स्टाईल माझ्यासारखी स्टाईल मारली. हे बघा स्टाईल, दाखव दाखव दाखव, खाली घे खाली घे.
तो त्याला आमचं काय करतो माहितीये? हे दाखवतो, काय त्याला बोलतात, हा मोबाईल नाही, मोबाईल नाही.
अरे वा किशा. शाईल नाही श्रियान, शाईल नाही, शाईल नाही.
आणि आमचे कपडे कुठे आहेत? त्याला आम्ही टी शर्ट जाता वेळेस घालतो, दरवाजा ओपन केला, कारण त्याला टी शर्ट घातला ना हा तो असा नाचतो.
हा टी शर्ट हा तिकडे घेऊन जायचा.
साहिल नाही, तो असा नाचतो ना, डायरेक्ट बाहेर चला बोलतो. आणि त्याला साहिलचा वेड लागलेला आहे, त्याचं एकच असतं साहिल साहिल साहिल.
चला आम्ही चाललो.
मगासपासून त्यांनी बराच वेळ झाला त्यांनी साहिल साहिल लावलेला.
चल चल चल
आणि आता तो शांत आहे. साहिलने फोन केलेला, 5-10 मिनिट बोलला आणि आता त्यांनी फोन ठेवला. आता तो खेळतोय मस्त. आता निघाला. श्री कुठे चाललास?
चल, फिरायला चाललो बोल.
बाप्पा करायला. आम्ही चाललो फिरायला, चला.
बोलल्याप्रमाणे आज आम्ही आलो आहोत, म्हणजे मी हिला घेऊन आलेलो आहे पंचमुखी हनुमान मंदिरात. देवदर्शन केला आणि आता काय नेहमीप्रमाणे फेवरेट पाणीपुरी.
खूप दिवसानंतर खाते आज. आणि घसा पण थोडा पुन्हा माझा व्हायला लागलाय.
हा, त्याच्यामुळे थोडी तिखट तिखट पाहिजे ना.
दादा मी खातो.
जय हनुमान ज्ञान गुणसागर. आता झालो देवळातून आणि देवाबत्ती मस्त चालू आहे. श्रेयान त्याच्यात मग्न आहे, म्हणून मी आता बघतोय मॅच ॲड आले आणि मस्त मला अशी लापशी बनवून दिलेली आहे. लापशी खातोय, संध्याकाळ झालेली आहे. श्रेयांनी मस्त आज मला टाइम दिलेला आहे आणि पूजा आमची झालेली आहे. अरे काकीने घोंगड घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. अरे टाना ना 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 ना
एवढा विचित्र माणूस आहे हा, तर त्याने आम्हा दोघांना झोपून दिले नाही. आणि श्रिया आता एवढा किरकिर करते, तर शेजारी गेलेला आहे, जेमतेम तिकडे राहतोय.
टाना ना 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 टाना ना ना ना.
झोप त्याला आता आलेली आहे जेवण सोडून.
दिसायला यमाचा.
आणि माझा घसा दुखते, मला खूप आता पुन्हा तसंच व्हायला लागलेलं आहे. आणि भांडी घासायला सांगितलं साहेबांना. जेवण दुपारचं शिल्लक आहे, फक्त भात घालायचा आहे. श्रियांचं जेवण शिजते. आणि इथं आमच्यासाठी काकीने आम्हाला लस्सी आणलेली आहे आणि हे दिलेले आहेत केक.
माझा हात आहेत ना, हात
हा बोल.
हात आहेत ना, हात.
हा
ते मगाशी खाली गेलो होतो तर बारक्या पोराची ना सायकलची चेन पडली, ते हात झाले माझे ग्रीसचे.
कशाला ग्रीस
मग आता हा साबण लावला ना कपड्यांचा किंवा भांड्या, हा मग तो निघून जाईल म्हणून मी भांडी घासतोय.
काय पण चल. हा हा. आणि आमचा कार्टून पियू, आमच्याकडे येणार आहेस? आमच्याकडे येणार आहेस? ए बाबू, बघत पण नाही तो. श्रीयू, येणार आहेस आमच्याकडे?
अरे वा, आज आवडीची भजी, माठाची भजी.
माठाची नाही आहे Nikesh, काय?
मग कसली?
आलूच्या पानांची.
आलूचे पान आहे मग तेच ते.
तू काय बोलस मागाशी, काय पण कर. त्याला विचारलं मी, आलूवडीची पानं आहेत तर काय करायचं, आलूवडी पाहिजे की आलूवडीची पानांची अशी भजी पाहिजे? तर हा काय बोलला, काय पण कर, शेवटी बोलते पालाच आहे तो, खायचाच आहे ना बोलते. म्हटलं जाऊ दे, तुला आजच्या दिवस भजी करते आणि मग उद्या आलूवडी करेल. मग अर्धे अर्धे म्हणजे एकाच पानाची अशी भजी बनवते, मस्त फुगतायत बघ.
ना भारी दिसतात.
आणि तुला आवडतात हे पण.
आज आज दोन घास एकदम जबरदस्त जाते.
आणि आज जेवायला मी दुपारी दाखवलंच ना आपण काय बनवलेलं ना. दुपारचं जेवण आमचं आहे दह्याची कढी बनवलेली आणि शेवग्याच्या शेंगा, फ्लावर, बटाटाची भाजी अशी सुकी, आणि आत्ता आला भजी पापड, मस्तपैकी जेवण. श्रियांचं जेवण झाले आणि तो भरपूर किरकिरलेला, झोप आलेली त्याला मगाशी आणि त्याची झोप गेलेली आहे. जाऊन तिकडे गेला ना खेळायला, गेला खेळायला.
हा काका काकीकडं
त्याला काय आता येणार नाही लवकर. आणि ते असले ना घरात काका काकी की आम्हाला, म्हणजे आम्हाला नाही म्हणताय ना, Nikeshला रिलॅक्स वाटतं, मनासारखं मोबाईल यूज करायला भेटतं, मनासारखी टीव्ही बघायला मिळते, नाहीतर मॅच बीच काय नाही बघायला भेटत.
रिलॅक्स नाही तर काय बाबा.
इव्हन बातम्या पण तो लावून देत नाही आम्हाला. असं चल, आज आमचं पाणी येणार आहे. आता हंडे घासा, टाकी खाली झाली, हंडे घासा, बादल्या घासा, ती एक आता धावपळ पटकन जेवून घ्यायला लागेल आणि मग परत ती धावपळ असणार आहे आमची.
टाकी खाली झालेली आहे.
किती खुश असतं ना आम्ही पाणी येणार आहे तर.
असं वाटतं की बाबा काय होतोय आणि काय नाही.
वाजलेत रात्रीचे 10:45 आणि
आणि 10:30ला पाणी येतो आणि आमचे कधी पण येतो, मागे पुढे होतो, पण आमचे दोन नळ आहेत त्याच्यामुळे आम्हाला जमून जातो.
10:30चं टायमिंग नाही, कधी पण ना. आणि दोन नळ म्हणजे ते इथं वॉशिंग मशीनचं केलेलं आमच्या मालकाने, त्याच्यामुळे म्हणून आम्हाला पाणी मिळतं.
हा एक कनेक्शन, आतमध्ये एक कनेक्शन, त्याच्यामुळे ही आमची मशीन, टाकी, नो टेन्शन.
हे असं हे भरायला, स्टोरेज करायला,
म्हणून आम्ही असं ब्लँकेट वगैरे कधी पण घेतो.
ते पण हा ते पण राहिलं तर ठीक आहे जास्त वेळ, नाही तर रिकामं राहून जाईल. आणि इकडे तर जास्त फक्त हंडा भरलाय मी आणि ही टाकी भरायला ठेवलेली आहे. हा छोटा बाटला खालचा भरलाय. अशी आमची पाणी आल्यावर घाई होते आहे ना, जास्त धावपळ बिचारे Nikeshची असते. कारण मला हेवी बादली टप उचलत नाही, Nikesh सगळा भरत असतो. मग भरली टाकी, भरली, ओके.
फुल फुल.
ती पण लीक आहे टाकी, कधी कधी जातं पाणी, कधी कधी नाही जात.